अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल झाला सीबीआयकडे, ते म्हटले की फडणवीसांनी केला मुद्दाम.
नाही, मग काय म्हणतील ते, शरद पवार साहेबांनी केला? अहो त्यांना दुसरं काय आहे, त्यांना हेच नरेटिव्ह सेट करायचं आहे आणि त्यांना असं वाटतं की काहीतरी अमरपट्टा घेऊन आले. राजकारणात असणं म्हणजे कोणी गुन्हा दाखल करणार नाही. यांना महामहिम राष्ट्रपतीच्या बरोबरीचा दर्जा पाहिजे आहे. महामहिम राष्ट्रपतीवर जसं आपल्या देशाच्या संविधानात कोणतीही केस करू शकत नाही, यांना वाटतं की तसंच आमच्यावरही कोणीही कोणतीही केस करू नये. आम्ही सांगू तेच खरं, आम्ही जज आहोत, आम्हीच वकील आहोत, आम्हीच आरोपी आहोत, आम्हीच फिर्यादी आहोत. असं कधी होते का? तुमची चूक असेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि गुन्ह्यामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडा ना, आणि खरी असेल तर तुमच्या बाजूनी कोर्ट निर्णय करेल ना. काही तर देशाच्या व्यवस्थेवर विश्वास ठेवा. मी सांगेल तेच धोरण, मीच बांधेल तेच तोरण.